निवडणुकांचा माहोल असला तरी इतरही मोठ्या घटना घडताना दिसत आहेत. पण सर्वात मोठ्या चार बातम्या देशातल्या महाराष्ट्रात देश महाराष्ट्रातल्या सगळ्यात महत्त्वाच्या बातम्या. स्वतः राज ठाकरेंनी मेळाव्याचं निमंत्रण जे आहे ते शरद पवार यांना दिलेलं आहे. आज सकाळीच राज ठाकरे यांनी पवारांची मुंबईमध्ये भेट घेतली आहे. सहा एप्रिलला मनसेकडून गुढीपाडवा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यासाठी शरद पवार यांना देखील निमंत्रण देण्यात आलेलं आहे. शिवाजी पार्कवर हा मेळावा होणार आहे. शरद पवारांना देखील मनसेच्या या मेळाव्याचं निमंत्रण देण्यात आल्याचं कळतं. राज ठाकरे यांनी आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेस कोणाकडे आपण जाणार याचे असे स्पष्ट संकेत दिलेले नसले तरी मोदींच्या विरोधामध्ये आपण बोलणार असं राज ठाकरे यांनी आपल्या कालच्या सभेमध्ये म्हटलं होतं. त्यामुळे आता शिवाजी पार्कच्या या मेळाव्यामध्ये राज ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. आज सकाळीच राज ठाकरे यांनी पवारांची मुंबईमध्ये भेट घेतली होती. पवार राज ठाकरे यांना आघाडीमध्ये आणण्यासाठी प्रयत्नशील होते. मात्र लोकसभा निवडणुका लढणार की नाही या संदर्भातला संभ्रम राज ठाकरेंनी कायमच ठेवून दिला होता. त्याचबरोबर आपण आघाडीमध्ये जाणार का याविषयीचा गुंता देखील त्यांनी तसाच ठेवलेला आहे. त्यानंतर राज ठाकरे आता मेळावा घेत आहेत, त्याचं निमंत्रण त्यांनी शरद पवार यांना देखील दिलेलं आहे. एक प्रकारे राज ठाकरे आणि शरद पवार यांच्या भेटी, शरद पवारांना मेळाव्याचं निमंत्रण देणं यावरून राज ठाकरे यांचा एनसीपीला मग पाठिंबा असणार का ही चर्चा देखील त्यानंतर सुरू आहे. अजित पवार यांनी राज ठाकरे यांना आघाडीमध्ये घेण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले होते. मात्र राज ठाकरे यांनी आपल्या भाषणामध्ये याची देखील खिल्ली उडवली. आपण कुठेही जाणार नाही तरीही राष्ट्रवादीचे नेते आपण राष्ट्रवादीच्या बाजूने आहोत असं का भासवतायत असा सवाल राज ठाकरे यांनी केला होता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.